नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत एका अशा प्रवासाला जिथे सत्य आणि भयानक अनुभव यांची सरमिसळ झाली आहे. एका सामान्य माणसाच्या आयुष्यात घडलेली आणि आजही त्याच्या मनात घर करून असलेली एक थरारक रात्र. जर तुम्ही या वाहिनीवर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा रहस्यमय, अंगावर काटा आणणाऱ्या कथा तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक क्षणाला यातला थरार वाढत जातो. आणि हो, कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयानक कहाणी. माझं नाव संतोष आणि हो, ही गोष्ट माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी घटना आहे जी आजही माझ्या डोळ्यासमोरून सरकत नाही. तुम्ही म्हणाल, गावाकडच्या माणसाच्या आयुष्यात काय विशेष घडणार? पण विश्वास ठेवा, कधीकधी साध्या आयुष्यातही अशा काही गोष्टी घडतात ज्या आपल्या अस्तित्वालाच हादरवून टाकतात. मी लहान असतानाच माझे वडील गेले. तेव्हा मी फक्त दहा वर्षांचा होतो. गरिबी म्हणजे काय असतं हे मी अगदी लहानपणापासून अनुभवलंय. बारावी झाल्यावर जास्त शिक्षण घेणं परवडणारं नव्हतं, म्हणून मी गावातच काहीतरी छोटा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं. गावाबाहेरून एक नवीन महामार्ग जात होता. मी त्या महामार्गाला लागून मुख्य फाट्यावरच एक छोटीशी चहाची टपरी टाकली. टपरीची जागा तशी निर्जन होती. आजूबाजूला एक जुना मोठा वडाचा वृक्ष सोडला तर दुसरं कोणतंही झाड नव्हतं. ती जागा अगदी मोकळी होती आणि म्हणूनच मला तिथे टपरी टाकायची कल्पना सुचली. दिवसा माझा मित्र प्रसाद माझ्यासोबत असायचा. त्याच्या सोबतीने वेळ कसा जायचा हे कळायचंच नाही. पण संध्याकाळ झाली की तो घरी जायचा आणि मग मात्र मी एकटा असायचो. रात्रीचे अकरा वाजले की मी टपरी बंद करून घरी जायचो. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं. व्यवसाय तसा संतच होता, पण दोन वेळचं जेवण आणि घरखर्च भागेल इतका पैसा मिळत होता. मला वाटलं होतं की माझं आयुष्य असंच शांतपणे सुरू राहील, पण त्या रात्रीने, त्या वादळी रात्रीने माझं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. ही कथा तुम्हालाही कदाचित माझ्यासारखंच हादरवून टाकेल, पण तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहाल ना?
ती रात्र आजही मला आठवली की अंगावर शहारे येतात. आषाढाचे दिवस होते. दुपारपासूनच ढग जमायला सुरुवात झाली होती आणि संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस सुरू झाला. विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट असा होता की जणू काही आभाळच फाटलं होतं. माझ्या टपरीच्या पत्र्यावर पावसाच्या धारा इतक्या वेगाने आदळत होत्या की बाहेरचं काहीच ऐकू येत नव्हतं. मी टपरीच्या आत एका लाकडी बाकावर बसून बाहेर पडणाऱ्या पावसाकडे बघत होतो. रात्रीचे दहा वाजले होते. अशा वादळी वातावरणात कुणी गिराईक येईल अशी शक्यताच नव्हती. म्हणून मी ठरवलं, आज लवकर टपरी बंद करून घरी जायचं. मी उठून टपरी आवरतच होतो. तेवढ्यात माझ्या टपरीसमोर एक लाल रंगाची गाडी येऊन थांबली. त्या वादळी रात्री अशा प्रकारे गाडी थांबलेली पाहून मला थोडं विचित्रच वाटलं. पावसाच्या धारांमुळे गाडीची काच पूर्णपणे धुरकटलेली होती. त्यामुळे आत कोण बसले हे स्पष्ट दिसत नव्हतं. ड्रायव्हरच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीने फक्त काच थोडीशी खाली केली. त्याचा चेहरा अंधारात आणि पावसामुळे नीट दिसत नव्हता, पण त्याचा आवाज माझ्या कानावर पडला. तो म्हणाला, तीन कप चहा मिळेल का? मी त्याच्याकडे पाहिलं, पण मला गाडीत ड्रायव्हर व्यतिरिक्त कोणीच दिसलं नाही. गाडीच्या मागच्या सीटवरही अंधारच होता. क्षणभर मला वाटलं की बहुतेक गाडीत दुसरे कोणीतरी असतील, पण बाहेरच्या अंधारामुळे दिसत नसावं. मी त्याला चहा तयार होईपर्यंत थांबायला सांगितलं. माझ्या मनात एक अनामिक भीतीची लहर उमटली होती. मी चहा बनवायला सुरुवात केली, पण माझं लक्ष सतत त्या गाडीकडेच होतं. माझ्या डोक्यात एकच विचार येत होता, तो माणूस एकटा असताना तीन कप चहा का मागतोय? तुम्ही सांगा, अशा वेळी तुम्हालाही माझ्यासारखंच वाटलं असतं ना? मी तीन कप चहा बनवून त्या गाडीवाल्याला दिला. त्याने शांतपणे पैसे दिले. त्याच्या चेहऱ्यावरील सावली अजूनही स्पष्ट झाली नव्हती, पण पैसे घेताना माझ्या नजरेला जे काही दिसलं ते पाहून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. त्या माणसाचे डोळे, ते डोळे अगदी माणसासारखे नव्हते. अंधारातही ते डोळे विजेसारखे चमकत होते, जणू काही आग विझवल्यासारखी त्याची चमक होती. मी भीतीने थरथरलो. गाडी पुढे निघून गेली, पण माझ्या डोक्यात एकच विचार फिरत होता, गाडीत खरंच दुसरं कोणीच नव्हतं. मग त्याने तीन कप चहा का मागितला होता? त्या रात्री मी अक्षरशः पळतच घरी गेलो. दुसऱ्या दिवशी मला खूप ताप आला. दोन दिवस मी अंथरुणाला खिळलेला होतो. प्रसाद आणि आईने खूप काळजी घेतली, पण त्या माणसाचे चमकणारे डोळे माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हते.
ताप उतरल्यावर मी पुन्हा टपरीवर जायला लागलो, पण आता माझ्या मनात एक प्रकारची भीती घर करून होती. एक दिवस सूर्यास्त झाल्यावर मी टपरीवर बसलो असताना मला टपरीच्या मागच्या बाजूने कोणाचा तरी दबलेला आवाज ऐकू आला. जणू एखादी स्त्री कोणाशी तरी कुजबुजत होती. मी टपरी मागे जाऊन पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त तो जुना वडाचा वृक्ष होता. हा प्रकार नंतर नेहमीच घडायला लागला. अंधार पडला की मागून काहीतरी विचित्र आवाज यायचे. कधी कुणीतरी हसल्यासारखं वाटायचं, तर कधी कुणीतरी रडत असल्यासारखं. एका रात्री मी पुन्हा टपरीवर एकटाच होतो. बाहेर शांतता होती, फक्त किड्यांचा किरकिरा आवाज येत होता. आणि पुन्हा तीच लाल गाडी माझ्या टपरीसमोर थांबली. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. तोच माणूस, तोच चेहरा. त्याने पुन्हा तीन कप चहा मागितला. मी घाबरत घाबरत चहा बनवला, पण यावेळी यावेळी गाडीतून एक नव्हे, दोन नव्हे, तर अनेक स्त्रियांचे आवाज माझ्या कानावर आले. जणू काही त्या एकमेकींशी बोलत होत्या. आणि गाडीच्या काचेतून मला अनेक डोकी दिसली. ती डोकी ती डोकी क्षणात गायबही झाली. मी भीतीने पार थिजून गेलो होतो. ती गाडी निघून गेली, पण ती जाताच माझ्या टपरीच्या आत अचानक धूर पसरला आणि एक भयानक कुचकट वास आला. जणू काही एखादा मृतदेह कुजत असावा असा तो वास होता. माझ्या डोळ्यासमोर अंधार झाला आणि मी ओरडतच टपरीचे दार लावून घरी पळालो. मला वाटलं होतं यानंतर तरी हे थांबेल, पण ती ती तर फक्त सुरुवात होती. हा अनुभव तुम्ही घेतला असता तर तुम्ही काय केलं असतं, मला नक्की सांगा. त्या रात्रीपासून मी इतका घाबरलो होतो की रात्री एकटा टपरीवर थांबायची माझी हिंमतच झाली नाही. दुसऱ्या दिवशी मी प्रसादला सगळं सांगितलं आणि त्याला माझ्यासोबत रात्री थांबायला विनंती केली. प्रसादने मला धीर दिला आणि तो माझ्यासोबत रात्री थांबायला तयार झाला. ती रात्र ती माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र होती. आम्ही दोघी टपरीवर बसलो होतो. मी प्रसादला माझ्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद देत होतो. रात्रीचे साधारण साडे दहा वाजले असतील. बाहेर चंद्रप्रकाशाचा एक फिकट किरण पडला होता. अचानक मला वडाच्या झाडाजवळ एक काळी आकृती दिसली. ती आकृती माणसासारखी दिसत होती, पण ती खूप उंच आणि बारीक होती. तिच्या हालचाली अगदी विचित्रच होत्या. प्रसादनेही तिच्याकडे पाहिलं आणि तो भीतीने ओरडला, संतोष, ते काय आहे रे? आम्ही दोघेही भीतीने एकमेकांकडे पाहत होतो. ती आकृती हळूहळू आमच्या दिशेने येऊ लागली. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. ती हवेत तरंगत होती. तिचा चेहरा दिसत नव्हता. फक्त काळ्या रंगाची एक अस्पष्ट सावली होती. ती टपरीच्या जवळ आल्यावर तिने तिच्या लांब नखांसारख्या बोटांनी टपरीच्या दारावर ओरखडले. खर्र असा एक भयानक आवाज आला त्या आवाजाने आमची हाडं गोठून गेली. अचानक ती काळी आकृती माझ्या दिशेने आली. ती टपरीच्या दाराबाहेर उभी असतानाच तिचे हात अचानक अमानवी पद्धतीने लांब झाले. ते लांब झालेले हात माझ्या दिशेने आले आणि मला जाणवलं की ते मला पकडणारच आहे. माझ्या आतून एक भीतीची प्रचंड लाट उठली. मी वाकण्याचा प्रयत्न केला, पण तिचे लांबसडक हाडांचे सापळे ते असलेले हात माझ्या मानेपर्यंत पोचले. तिच्या थंडगार पातळ बोटांचा स्पर्श माझ्या मानेला झाला आणि तिने माझा गळा दाबण्याचा प्रयत्नही केला. मला श्वास घेता येत नव्हता. माझ्या डोक्यात एक प्रचंड वेदना झाली, जणू कोणीतरी माझ्या मेंदूत काहीतरी खेचत आहे. माझे डोळे पांढरे झाले आणि मला वाटलं की आता माझा शेवट जवळ आला आहे. माझ्या संपूर्ण शरीरात एक विचित्र ऊर्जा पसरली, जी माझ्या शरीराला सुन्न करत होती. मी माझ्या पूर्ण ताकदीनिशी हात वर केले आणि तिचे हात माझ्या गळ्यावरून बाजूला सारण्याचा प्रयत्न केला. ती माझ्यापासून दूर झाली आणि मी श्वास घेण्यासाठी धडपडतच ओरडलो, प्रसाद, पळ! मी स्वतःला सावरत टपरीच्या बाहेर रस्त्याच्या दिशेने धावू लागलो. प्रसाद ही माझ्या मागे ओरडत पळत होता. आम्ही दोघेही इतके घाबरलो होतो की पळताना आमचा तोल गेला आणि आम्ही रस्त्यावर धडपडत पडलो. माझ्या गुडघ्यांना आणि हातांना खरचटलं होतं, पण वेदनेपेक्षा मृत्यूची भीती अधिक होती. आम्ही मागे वळून पाहिलं तर ती काळी आकृती आमच्या मागेच येत होती. पण काही अंतरावर ती अचानक थांबली. तिच्या डोळ्यातून निघणारी लालसर चमक अजूनही आम्हाला दिसत होती. काही क्षण ती आमच्याकडे पाहत राहिली आणि मग ती पुन्हा टपरीकडे वळली. तिने टपरीत प्रवेश केला आणि आतून काहीतरी खेचत बाहेर आणलं. ती नेमकी कोणती वस्तू खेचत होती हे आम्हाला स्पष्ट दिसत नव्हतं, पण ते काहीतरी खूप जड असल्यासारखं वाटत होतं. ती वस्तू घेऊन ती हळूहळू वडाच्या झाडाकडे जाऊ लागली. ती आकृती आणि ती वस्तू झाडाजवळ पोचली आणि झाडाच्या खोडामागे नाहीशी झाली. आम्ही दोघांनीही एकमेकांकडे भीतीने पाहिलं. प्रसादचा चेहरा पांढरा फटक पडला होता आणि माझ्या डोक्यातील वेदना अजूनही सुरूच होती. आम्हाला काहीही न कळता टपरी तशीच सोडून आम्ही घराच्या दिशेने पळालो. ती रात्र आमच्यासाठी एक दुःस्वप्न होते. आम्ही दोघेही हादरून गेलो होतो आणि आमच्या अंगातील प्रत्येक थेंब गोठल्यासारखं वाटत होतं. तुम्हाला काय वाटतं, माझ्यासोबत हे का घडलं असेल? ती काळी आकृती नेमकी काय घेऊन गेली असेल? ती काळी आकृती नेमकी कोण होती? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दोघेही थकून बाकून पण भीतीने पूर्णपणे ग्रासलेल्या अवस्थेत होतो. प्रसादने मला गावातील एका मांत्रिकाकडे जायचा सल्ला दिला. गावातल्या लोकांना तो खूप ज्ञानी आणि अनुभवी वाटत होता. आम्ही त्याच्याकडे गेलो आणि त्याला सगळा प्रकार सांगितला. आमचं बोलणं ऐकल्यावर मांत्रिकाने एक विड्याचे पान हातात घेऊन काही वेळ डोळे मिटून घेतले. त्याच्या चेहऱ्यावर गंभीर भाव होते. मग त्याने डोळे उघडले आणि म्हणाला, पोरांनो, तुम्ही खूप मोठ्या संकटातून वाचला आहात. त्याने सांगितलं की मी ज्या ठिकाणी टपरी टाकली आहे तिथे पूर्वी काळी जादू केली जायची. दहा वर्षापूर्वी तिथे काळी जादू करणारी बाई मरण पावली होती. तिचा आत्मा त्या जुन्या वडाच्या झाडावर अडकून पडला होता. मृत्यूनंतर ती एका हडळमध्ये बदलली होती. ती हडळ अनेक वर्ष तिथे शांत होती, पण तू तिथे टपरी टाकल्यामुळे तिला पुन्हा त्रास होऊ लागला. मांत्रिक म्हणाले, त्या लाल गाडीत ती हडळ स्वतःच होती. तिच्यासोबत इतर दोन अतृप्त आत्मेही होते, जे तिने काळ्या जादूने आपल्या ताब्यात घेतले होते. तिला तुमच्यापासून चहा हवा नव्हता. तिला तुमच्या शरीराचा आणि तुमच्या आत्म्याचा वास घ्यायचा होता. त्यांचे शब्द ऐकून माझे संपूर्ण शरीर गारठले आणि डोके सुन्न झाले. त्याने मला सांगितलं, संतोष, तात्काळ ती जागा सोडून दे. ती हडळ आता तुझ्या पाठीमागे लागली आहे. जर तू तिथे राहिलास तर ती तुला सोडणार नाही. मांत्रिकाचा सल्ला ऐकून मी थक्क झालो. मला काहीच सुचत नव्हतं. माझ्या डोळ्यासमोर फक्त ती लाल गाडी, तो माणूस आणि ती काळी आकृती फिरत होती. मी मांत्रिकाचा सल्ला मानला. त्याच दिवशी मी प्रसादला सोबत घेऊन टपरीचं सामान काढायला गेलो. दिवसभर आम्ही तिथे थांबलो, पण रात्री थांबण्याची हिंमत केली नाही. दुसऱ्या दिवशी मी ती टपरी गावाच्या चौकात हलवली. आता माझी टपरी गावाच्या मध्यभागी आहे आणि इथे मला कसलीही भीती वाटत नाही. मी देवाचे आभार मानतो की त्याने मला एका भयानक संकटातून वाचवलं. माझ्या आयुष्यात ही घटना घडली नसती तर मला कधीच कळलं नसतं की या जगात काही गोष्टी अशाही असतात ज्या आपल्या बुद्धीच्या आणि विचारांच्या पलीकडच्या असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मी घेतलेला निर्णय योग्य होता का? आणि खरंच ती लाल गाडी, ते चमकणारे डोळे आणि ती काळी आकृती तीच हाडळ होती का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी भयान कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या कमेंट्स, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते.
त्यामुळे तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. हर्षदा देवरुखकर व पवन देवरुखकर, खडवली. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रज्वल धैंजे, माळशिरस, जिल्हा सोलापूर. प्रदीप म्हाडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. योगेश पानगे, अहिल्यानगर. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराज नगर, नाशिक. दीपक दळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. विशाल बारवे, ब्राह्मणवाडी, खेड, तळेगाव दाभाडे. पंडित गायकवाड, आंबे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड. अनिल स्वामी, कोल्हापूर. अशोक खरात, कळवा, मुंबई. सागर पाटील, बत्तीस शिराळा, जिल्हा सांगली. पंढरीनाथ पारधी, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अविनाश शिंदे, वाराणसी, राज्य उत्तर प्रदेश. सीमा पाटील, शिरपूर, जिल्हा धुळे. सानिका जे, विरार, मुंबई. श्री शिवाय नमस्तुभ्य, जिल्हा वाशिम. राजश्री मिसळ, अकलूज, जिल्हा सोलापूर. कुंडली भुजबळ, सांगतपुरी, तालुका परतूर, जिल्हा जालना. नाना गुंजकर, चांदपुरी, तालुका परतूर, जिल्हा जालना. पियुष पचारे, शेकापूर, जिल्हा वर्धा. शीतल गव्हाणे, घाटकोपर, मुंबई. भीम गायकवाड, दौंड, जिल्हा पुणे. शीतल किरण गायकवाड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संजीवन पवार, मुंबई. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे रजनी खोत, अमर सोनवणे, मॅक्सो पंधरा आणि शेवटी राकेश पाटील. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत आपली काळजी घ्या.